अतिशय मऊ लुसलुशीत आणि असा मऊ एकदम सॉफ्ट जाळीदार असा हा ढोकळा आणि महत्त्वाचं म्हणजे खाताना घशामध्ये न दाटणारा, त्यासोबत मस्त अशी चटपटीत चटणीसुद्धा. हळदी कुंकू विशेष तुम्ही हा ढोकळा नक्की ट्राय करू शकता. तर इथे जे आहे मी एक मिक्सरचं जार घेतलं मोठं, त्यामध्ये जे आहे 2 वाटी बेसन पीठ घातलेलं आहे. आता बेसन पीठ जे आहे नॉर्मल आपल्या घरामध्ये असतं तेच घातलेलं आहे, पॅकेटचं असलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथे जे आहे चिमूटभर हळद घातली. हळद जे आहे जास्त नाही घालायची, नाहीतर काय होतं ढोकळ्याला जे आहे रेड पॉट्स येतात वरती. त्यानंतर 2 चमचे साखर घातली, छान चवीसाठी मीठ घातलं चवीनुसार, चिमूटभर हिंग घातलं, 2 हिरव्या मिरच्या घातल्या तिखटपणासाठी. त्यानंतर 1 वाटी पाणी घातलं. तिथे जे आहे 2 वाटी बेसन पीठ घेतलं तर 1 वाटी पाणी घ्यायचं, 3 वाटी बेसन पीठ घेतलं तर 1.5 वाटी पाणी घ्यायचं. आता हे मिक्सरला फिरवून घेऊ. त्या अगोदर इकडे जे आहे कढई प्रीहीट करण्यासाठी ठेवूया. तर 2 ग्लास पाणी घातलं, त्यामध्ये अशा प्रकारे रिंग ठेवली आणि झाकण देऊन मंद आचेवर आपण प्रीहीट करूया. तोपर्यंत आपली इकडे सगळी तयारी होईल. त्यानंतर इथे जे आहे ज्यामध्ये आपल्याला ढोकळा करायचा आहे त्याला छान असं तेलाने ग्रीस करून घेऊया. इथे जे आहे मी केक टिन घेतलेला आहे, तुमच्याकडे एखादा स्टीलचा डब्बा असला तरीसुद्धा चालेल. तर त्याला छान असं सगळीकडं तेलाने व्यवस्थित असं ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे काय होतं ढोकळा जो आहे आपला इझी पद्धतीने निघून येतो. त्यानंतर इथे जे आहे बॅटरसुद्धा फिरवून घेतलं, 2-3दा भुरकन फिरवलं की बॅटर जे आहे छान प्रकारे मस्तपैकी फिरून येतं. तर कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, या प्रकारची जी आहे कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. आता इथे जे आहे छान असं 4 ते 5 चमचे जे आहे तेल घेतलेलं आहे. आपलं नॉर्मल जे तेल असतं घरामध्ये रिफाईंड ऑइल ते घेतलेलं आहे. याने काय होतं ढोकळा जो आहे खाताना घशामध्ये दाटत नाही आणि छान असा मऊ लुसलुशीत जो आहे ढोकळा तयार होतो. आता इथे जे आहे आपण सोडा वगैरे बेकिंग सोडा काहीच वापरणार नाही आहे, फक्त एक इनोचं पॅकेट आपल्याला वापरायचं आहे. एक इनोचं पॅकेट जे आहे आपलं पुरेपूर सर्व जे आहे काम करेल. त्यानंतर एक इनोचं पॅकेट घातलं, त्यावर थोडंसं पाणी घातलं आणि छान असं एकच डायरेक्शनने 2 मिनटं फिरवून घेऊया. आता इथून पुढची जी प्रक्रिया आहे आपल्याला फास्ट फास्ट करायची, नाहीतर काय होतं आपलं जे इनो घातलेला आहे तो डिॲक्टिवेट व्हायला अजिबात वेळ लागत नाही. तो ॲक्टिवेट आहे तोपर्यंतच आपल्याला फास्ट अशी सर्व प्रक्रिया जी आहे करून घ्यायची आहे. तर हे बघा इथे जे आहे छान प्रकारे मी एकच डायरेक्शनने फिरवून घेतलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की मिक्सरमध्ये का नाही फिरवलं, तर अजिबात नाही, जेवढं हाताने आपण फिरवून घेऊ तेवढा ढोकळा जो आहे आपला मऊ लुसलुशीत जाळीदार होईल. तर इथे जे आहे ज्यामध्ये आपल्याला ढोकळा करायचा त्यामध्ये सर्व बॅटर घातलं, 2 मिनटं टॅप करून घेतलं. तर इकडे कढईसुद्धा प्रीहीट झालेली होती. अशा प्रकारे छान असं पाणी खळखळ उकळलं पाहिजे, इतकी कढई जी आहे प्रीहीट झाली पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये ढोकळा ठेवला, म्हणजे ढोकळ्याचं बॅटर ज्यामध्ये घातलं ते टीन ठेवलं, त्यावर झाकण दिलं आणि आजूबाजूने हवा जाऊ नये म्हणून नेहमीच मी हे बत्ता ठेवत असते. आता आपला ढोकळा होतोय तोपर्यंत छान अशी चटणी बनवून घेऊया.
आता चटणीसाठी जे आहे छोटं जार घेतलं मिक्सरचं, त्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 1 इंच अद्रक तुकडा, थोडीशी कोथिंबीर आणि कोथिंबीरपेक्षा थोडंसं कमी पुदिना, 1 चमचा साखर, अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ, थोडासा लिंबाचा रस 1 ते 2 चमचे. त्यानंतर इथे जे आहे मी थंड पाणी घेतलेलं आहे, थंड पाणी घातलं. आता हे साईडला ठेवूया. तोपर्यंत तिकडे आपला ढोकळासुद्धा तयार झालेला होता. झाकण काढून 20 मिनटं झाले की ढोकळा जो आहे पाहून घेऊया. त्यामध्ये आपण सुरीने वगैरे चेक करून पाहायचं आहे की आपला ढोकळा झाला आहे की नाही झाला. सुरी ज्या क्लीन निघून आली की आपला ढोकळा झालेला आहे. तर ढोकळा थंड करण्यासाठी ठेवला. इकडे फोडणी तयार करून घेऊया. 2 चमचे तेल घातलं, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी. छान तडतडले की त्यामध्ये 3 ते 4 जे आहे मिरच्याचे काप घातलेले आहे. मिरच्याचे काप घातले, छान असं फिरवून घेऊया, म्हणजे मिरच्या ज्या आहे छान प्रकारे तळून येतील. तर हे बघा, या प्रकारे जे आहे मिरच्याचे काप घातले, छान असं मिक्स करून घेऊया, तळून घेऊया 1 मिनिटभर. त्यानंतर इथे जे आहे 1 वाटी पाणी घातलेलं आहे. तर पाणी घातलं, त्यानंतर 2 चमचे साखर घातली, चवीनुसार मीठ घातलं. आता मीठ जे आहे घालताना थोडी काळजीपूर्वक घालायचं, कारण आपण ढोकळ्याच्या बॅटरमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. त्यानंतर छान अशी एक उकळ काढून घेऊया. आता हा जो ढोकळा आहे तुम्ही किटी पार्टीसाठी किंवा मग बड्डे पार्टीसाठी, त्यानंतर आता आता हळदी कुंकू विशेष आहे, संक्रांत झाली की हळदी कुंकू सुरुवात होते आणि नाश्त्याला काय बनवायचं ते सुद्धा पटकन, तर अशा पद्धतीने तुम्ही ढोकळा नक्की ट्राय करू शकता. तर हे बघा, छान असे उकळ आलेले आहे. आता फोडणी जी आहे थंड करण्यासाठी ठेवली. इकडे ढोकळा तोपर्यंत थंड झाला होता. आता अगोदर काय करायचं, आपण थोडी साईडनं जे आहे छान असा ढोकळा मोकळा करून घ्यायचा, म्हणजे इझी पद्धतीने निघून येतो. त्यावर प्लेट ठेवली, ढोकळ्याचं टीन जे आहे पालथं करून घेतलं आणि हे बघा, अशा प्रकारे जो आहे एकदम क्लीन असा ढोकळा जो आहे निघून आलेला आहे. कुठेही क्रॅक पडलेला नाही किंवा आपला ढोकळा जो आहे अजिबात मोडलेला वगैरे नाही. आता लगेच आपण कटिंगसुद्धा करून घेऊया. तर या पद्धतीने जे आहे मी छोटे छोटे पीसेसमध्ये, म्हणजे खूप छोटे नाही किंवा खूप मोठे नाही, असे मीडियम पीसेसमध्ये जे आहे कटिंग करून घेत आहे. हे बघा, कटिंग करतानाच इतकं सॉफ्ट, जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असा हा ढोकळा तयार झालेला दिसतोय. ज्यावेळेस आपण कटिंग करत आहे एकदम इझी पद्धतीने सुरी जी आहे निघून येत आहे आणि चाकूला कुठेही असं ढोकळ्याचं जे आहे एकही कण चिकटत नाही. म्हणजे याचाच अर्थ काय की ढोकळा आपला छान पद्धतीने बेक झालेला आहे. आणि हे बघा, इकडे जो आहे मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. अतिशय सॉफ्ट आहे, अतिशय फ्लफी आणि महत्त्वाचं म्हणजे खाताना अजिबातच घशामध्ये न दाटणारा छान असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता हा ढोकळा जो आहे तयार झालेला आहे. छान अगदी आपलं जे आहे पाणीसुद्धा थंड झालेलं आहे फोडणीचं. आता आपण याला छान अशी कोथिंबीर वगैरे घालून हे करून घेऊया मस्त.
आता या प्रकारे जो आहे आपण हा ढोकळा बनवण्यासाठी कुठले खूप जास्त पसारा घातलेला नाही किंवा खूप जास्त भांडे आपल्याला लागलेले, सर्व जी प्रक्रिया आहे आपण एकाच मिक्सरच्या जारमध्ये जी आहे करून घेतलेली आहे. आता जी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर होती ती घालून घेऊया. मी ही जी कोथिंबीर आहे फोडणीमध्ये नाही घातली, नाही तर काय होतं कोथिंबीर जी आहे खूप चिवट होते, त्यामुळं कोथिंबीर अशा प्रकारे अगोदर घालून घेऊया. आता इथे जे आहे चटणी फिरवायची ठेवली होती, कारण त्यामध्ये मला जे आहे दोन ढोकळ्याचे पीसेस घालायचे होते, एक मोठा एक छोटा घालून घेतला. आणि इकडे आपलं फोडणीचं पाणी थंड झालेलं होतं ते घालून घेऊया. आता आपण चटणीमध्ये ढोकळा घातला म्हणजे सर्व म्हणजे आपण ज्यावेळेस ढोकळ्यासोबत बाहेर मार्केटमध्ये चटणी खातो तर ती चटणी आपल्याला नेहमीच आवडते. त्यामध्ये अशा प्रकारे ते दोन ढोकळ्याचे पीसेस घातलेले असतात, त्यामुळे चटणी आणखीन जास्त टेस्टी लागते. तर इकडे जे आहे फोडणीचं पाणी थंड झालेलं होतं ते सुद्धा घालून घेतलं छान प्रकारे. याने काय होतं चवसुद्धा छान लागते, मस्त आंबट गोड तिखट अशा प्रकारे चवसुद्धा लागते आणि खातानासुद्धा घशामध्ये दाटत नाही किंवा मग खूप असं कडकसुद्धा वाटत नाही. तर इकडे जे आहे छान असं फोडणीचं पाणी घालून घेतलं आणि अशा प्रकारे आपला मऊ लुसलुशीत जो आहे ढोकळा तयार झालेला आहे. आणि चटणीसुद्धा आता फिरून घेतली, तुम्हाला दाखवते मी. छान असा फ्लफी स्पॉन्जी जो आहे जाळीदार मऊ लुसलुशीत असा हा आपला ढोकळा जो आहे तयार झाला. आतूनसुद्धा इतकी छान जाळी पडलेली आहे, कुठेही कच्चा राहिलेला नाही आहे किंवा काहीच नाही. मस्त असा आपला ढोकळा तयार झालेला आहे आणि चटणीसोबत खाताना छान लागतो. आणि घाई गडबडीच्या वेळेमध्ये हा नाश्ता जो आहे अतिशय उत्तम आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. इकडे आपली चटणीसुद्धा फिरून घेतली, एका वाटीमध्ये काढून घेऊया. हे बघा या प्रकारे जी आहे आपली चटणीसुद्धा मस्त अशी तयार झालेली आहे, ती एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि मस्त अशी चटणी आणि ढोकळा तुम्ही सर्व करू शकता. अशा प्रकारे ढोकळा चटणी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन मिळत राहतील.